पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही तर कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी ही रजिस्टर्ड लागते तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती मुद्दा नंबर तीन जे आत्ता म्हटलं गेलं होतं आणि हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की हे जे सो कॉल्ड आम्ही कॅन्सल रद्द करून टाकतो आम्ही तो, तो चोरीचा माल परत देऊन टाकतो आणि पोलिसांना सांगतो आम्हाला पकडू नका तर आता ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट असेल तर त्याला जे गवर्न करणारे कायदे आहेत ते काय काय आहेत तर त्याच्यात पाच कायदे आहेत पहिलं आहे स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्री त्याच्या सेक्शन एकतीस तेहतीस ते मध्ये कोण कॅन्सल करू शकतं याचे डिटेल्स आहेत दुसरं इंडियन कॉन्ट्रॅक्ट एक्ट तिसरं रजिस्ट्रेशन एक्ट चौथं सिव्हिल प्रोसिजर कोड आणि पाचवं लिमिटेशन एक्ट आता कुठलाही व्यवहार रद्द करताना कोण करू शकतं जर मी जागेची मालक आहे आणि मी कोणाला विकली तर मी किंवा ते घेणारे हा व्यवहार रद्द करू शकतात पण आता ज्या घटकेला शीतल तेजवानी ही जागेची मालकही नाही तिच्याकडे सही करण्याचे अधिकार नाहीयेत ती जर पॉवर ऑफ अटॉर्नी सगळी वाचली तर तिला पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये त्या गायकवाड कुटुंबानी जे अधिकार दिले त्यात कुठले कुठले अधिकार आहेत तर वकील नेमण्याचे गवर्नमेंट ऑफिसमध्ये प्रतिनिधित्व करण्याचे इतर सगळे अधिकार कोर्टात केसेस फाईल करण्याचे डॉक्युमेंटेशन तयार करायचे अधिकार आहेत पण गायकवाड कुटुंबाच्या वतीने खरेदी कतावर सही करण्याचे अधिकार शीतल तेजवानीला नाहीत म्हणून एक ती तर ती करू शकत नाही अमेडिया एंटरप्राइझेस काढणं जर लिहिलं गेलं तर एखादा व्यक्ती आता कायदा काय म्हणतो मी कायद्याप्रमाणे वाचून दाखवते हे जे पहिलं पत्र आहे ते सहदुयम निबंधक यांनी सात तारखेला दिलेलं पत्र आहे ते कोणाला आहे प्रति अमेडिया एल एलएलपी तर्फे भागीदार श्री दिग्विजय अमरसिंह पाटील आपण सादर केलेल्या रद्द लेखाबाबत आज तारीख सोयान्स रोजी तुम्ही हा रद्द लेख शीर्षक दस्तावेज नोंदणीच्या उद्देशाने या कार्यालयात आणून दाखवला आहे याबाबत पुढीलप्रमाणे मग त्यांनी मुद्दा नंबर एक आणि मुद्दा नंबर दोन लिहिला त्याच्यात की तुम्ही इतके टक्के स्टॅम्प ड्युटी इतके टक्के सेस अमुक तमूक करून तुम्ही भरायला हवेत मुद्दा नंबर दोन सुद्धा तसाच आहे शेवटची ओळ म्हणते वरील मुद्दा नंबर एक व दोन मधील बाबींची पूर्तता करून दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात यावा जेणेकरून पुढील कारवाई करणे शक्य होईल तर या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते ना शीतल तेजवानी करू शकते कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीयेत तर ही जर रद्द करायची असेल तर ता त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात म्हणजे हे आता जे बातम्या चालल्या आहेत ना बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते ना अमेडिया करू शकते ना अजित पवार करू शकतात ना देवेंद्र फडणवीस करू शकतात कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही ना आता त्याच्यातल्या काही बाबी मी मुद्दाम वाचून दाखवते हु कॅन सी कॅन्सलेशन द अग्रीवड पर्सन म्हणजे जसं मी म्हटलं माझी जमीन असेल तर मी विकत घेणार असेल तर तो किंवा आमचे लिगल एअर्स किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटीज जर ही पब्लिक प्रॉपर्टी असेल तर आणि जसं मी म्हटलं ही खालसा झालेली जमीन आहे तर हे फक्त रद्द करण्याचे अधिकार हे सरकारकडे आहेत ते सुद्धा सिव्हिल कोर्ट मूव्ह केल्यानंतरच त्यांना करता येण्यासारखे आहेत आता सेक्शन पहिलं मी स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट तुम्हाला वाचून दाखवते त्यात सरळ सरळ असं लिहिलंय की फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना हे करण्याचे अधिकार मुळात नाहीच तर आता जर अमेडिया कंपनीने हा सरळ सरळ जो फ्रॉड केलेला आहे त्यांनी जर दस्तावेज कॅन्सलाझेशनचे म्हणजे रद्द करण्यासाठी मागणी केली असेल तर ता त्यांना तो हक्क नाही असं स्पेसिफिक परफॉर्मन्स मध्ये सेक्शन थर्टी वन पासून सगळं लिहिलेलं आहे त्याच्यातल्या पहिल्या सेक्शनमध्ये म्हणजे सेक्शन नंबर सोळा आता हे जे मी आहे ते सगळं माध्यमांकडे मध्ये मी देणार आहे ते तुम्ही तुमच्या चॅनलवर दाखवा तर पहिला अधिकार पर्सनल बार टू रिलीफ स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट कॅन नॉट बी एन्फोर्स्ड इन फेवर ऑफ अ पर्सन जर त्यांनी विलफुल फ्रॉड केला असेल अशा व्यक्तीला कॅन्सलेशनचा अधिकार नाही दुसरं हे कोण करू शकतं तर याच्यात मुद्दा नंबर बत्तीस मध्ये सरळ लिहिलेलं आहे की अ कोर्ट इन इट्स डिस्क्रिशन इफ सो अडजस्ट अँड ऑर्डर ओनली देन कॅन इट बी कॅन्सल्ड आता मुद्दा नंबर दोन रजिस्ट्रेशन ॲक्ट काय म्हणतं तर जसं मी कालपासून म्हणत होते की रजिस्ट्रेशन एक्ट मध्ये दोन गोष्टी आहेत सेक्शन नंबर एटी वन आणि सेक्शन नंबर एटी टू तर याच्यातलं सेक्शन नंबर एटी वन काय म्हणतं की जे अधिकारी जसं ते येवले आहेत त्यांनी जर चुकीच्या गोष्टी केल्या असतील ते अधिकारी फ्रॉड करत असतील आणि त्यांना माहिती असून सुद्धा जर त्यांनी फ्रॉड केला असेल तर सेक्शन एटी वनखाली पेनल्टीज त्यांना काय काय लागतील याचे डिटेल्स दिलेले आहेत ही शाल बी पनिशेबल विथ इम्प्रिझमेंट फॉर अ टर्म विच मे एक्सटेंड टू सेव्हन इयर्स ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ आणि आता महत्वाचा सेक्शन एटी टू पेनल्टी फॉर मेकिंग फॉल्स स्टेटमेंट डिलिव्हरिंग फॉल्स कॉपी और ट्रान्सलेशन फॉल्स पर्सनेशन और अबेटमेंट म्हणजे काय की जर मी खोटा व्यक्ती उभा केला म्हणजे ज्याचं नाव आता समजा पार्थ अजित पवारच्या ऐवजी दुसरा पार्थ पवार उभा केला किंवा दुसरा दिग्विजय पाटील उभा केला तर अशा खोट्या व्यक्तींना जर उभं केलं गेलं तर त्याच्यावर त्यांना शिक्षा होऊ शकते जी सात वर्ष किंवा त्यांच्यावर फाईन किंवा दोन्ही हे त्यांना होऊ शकते होऊ शकते नाही ही होते आता याच्यात तिसरी गोष्ट सेक्शन एटी थ्री म्हणत की ऑफेन्सिस पनिशेबल अंडर दिस ऍक्ट शॅल बी ट्रायबल बाय कोर्ट ऑर ऑफिसर एक्सरसाइजिंग पॉवर नॉट लेस दॅन दोज ऑफ अ मॅजिस्ट्रेट आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो एफ आय आर ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइझेसचं नाव नाही पार्थ अजित पवारचं नाव नाही आणि असं सांगितलं की आम्हाला माहित नव्हतं बावनकुळे ते येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली म्हणून त्यांच्या नावावर एफ आय आर केली तर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया तर एमेडिया एंटरप्राईझेस ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जेव्हा असते तेव्हा त्याचे जे कायदे आहेत ते लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऍक्ट दोन हजार आठ हे त्याचे कायदे आहे आता ही जी मी पूर्ण ऍक्ट तुमच्या पुढे वाचून दाखवते त्याच्यातला सेक्शन अडतीस म्हणतो आणि हे मुद्दाम ऐका अनलिमिटेड लायबिलिटी इन केस ऑफ फ्रॉड इन द इव्हेंट ऑफ ऍक्ट कॅरीड आउट बाय लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऑर एनी ऑफ इट्स पार्टनर विथ एन इंटेंट टू डी फ्रॉड द क्रेडिटर्स ऑफ लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऑर एनी अदर पर्सन ऑर फॉर एनी फ्रॉड्युलंट पर्पस लायबिलिटी ऑफ द लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप अँड द पार्टनर्स हू एक्टेड विथ इंटेंट टू डीफ्रॉड क्रेडिटर्स ऑर फ्रॉड्युलंट पर्पज शाल बी अनलिमिटेड फॉर एनी ऑफ दोज लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप्स ना आता याचा अर्थ की आणि त्याच्यात पुढे काय दिलंय द एक्सटेंट ऑफ द पार्टनर अनलेस एस्टॅब्लिश बाय लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप दॅट सच ऍक्ट जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे याच्यात कायद्यानी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे याचा अर्थ पार्थ पवारला आणि एम एमआयडिया एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे पण तरी सुद्धा एफ आय आर मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत आणि आता ही ऍक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे एल एल पी एक्ट टू थाउजंड एट प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफआयआर झाला पाहिजे त्याच्यात पुढे असं दिलंय विदाउट प्रेजिस टू एनी क्रिमिनल प्रोसीडिंग विच मे अराइज अंडर द लॉ फॉर द टाइम बिंग द लिमिटेड पार्टनरशिप अँड एनी सच पार्टनर ऑर डेजिग्नेटेड पार्टनर ऑर एम्प्लॉई शाल बी लायेबल टू कॉम्पन्सेशन टू पर्सन हु हॅज सफर्ड द लॉस आणि प्रोव्हाइडेड दॅट परत तोच मुद्दा आहे की जर त्याला फक्त माहीत नसेल की हा व्यवहार होतोय तरच तो त्याच्यातनं बाहेर पडू शकतो नाही तर प्रत्येक पार्टनरला हे भोगावंच लागेल त्याची जी शिक्षा आहे ती भोगावी लागेल आता तिसरा मुद्दा जर कोणीही सरकारी जमिनीत कुठलाही गैरव्यवहार केला तर त्याच्या लायबिलिटीज किती आहेत तर त्याच्यावर लागणारे जे क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत ते किती आहेत त्याचे मी डिटेल्स वाचून दाखवते क्रिमिनल ऑफेन्सेस अँड पनिशमेंट वेन गव्हर्नमेंट लँड इज रोसर्ड बाय फोर्जिंग मॅनिप्युलेटिंग डॉक्युमेंट्स द परपेट्रेटर्स कॅन बी चार्ज अंडर सेव्हरल सेक्शन ऑफ द इंडियन पीनल कोड इन्क्लुडिंग सेक्शन फोर ट्वेंटी फोर सिक्स्टी सिक्स फोर सिक्स्टी एट फोर सेव्हन्टी वन फोर फोर्टी वन फोर फॉर्टी टू फोर फॉर्टी सेव्हन अँड अदर रेलिवंट सेक्शन फॉर डिस्ट्रक्शन ऑफ फॉल्सिफिकेशन ऑफ पब्लिक डॉक्युमेंट्स आणि याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा आणि फाईन किंवा दोन्ही याची ती शिक्षेचं प्रोव्हिजनिंग आहे आता थोडा कमी महत्वाचा मुद्दा म्हणू पण तोही तेवढाच महत्वाचा आहे की आता हे जी कमिटी बनवली गेली जसं मी म्हटलं की याच्यात सहा पैकी पाच हे पुण्याचेच अधिकारी असताना पुण्याच्या पालकमंत्र्यांच्या मुलाविरुद्ध ही चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही उपमुख्यमंत्री पदाच्या उपमुख्यमंत्री उप, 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 उप असलेल्या व्यक्तीच्या मुलावर चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही पण आता याच्यात कोण कोण आहे आणि हे जी माणसं आहेत त्यांनी काय काय केलंय ते याच्यात जिल्हाधिकारी सुद्धा आहेत आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मला काय बोलावं कळत नाहीये कारण शीतल तेजवानीनी हे तीस डिसेंबरला लिहिलेलं पत्र आहे ज्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलंय की अकरा हजार रुपया मी डेडीने पैसे भरले आणि आता त्या जागेमध्ये आम्हाला ती खाली करण्याचं प्रोसिजर करून देण्यात यावं त्याच्यात अमेडिया कंपनी आणि त्याच्यात हे देखील लावते अनेक्शन मध्ये आणि याच्यातली कंडिशन नंबर थर्टीन म्हणजे तेरा असं म्हणते की बाबा या लोकांनी ज्या वेळेस पैसे ते जमा करतील सरकारकडे तेव्हा हे खाली करणं गरजेचं आहे पण गरजेचं आहे ते ठीक आहे पण त्याचं काही प्रोसिजर आहे त्यांनी ते पैसे भरल्यानंतर त्या मंत्र्यांकडे अर्ज करायला लागतो की ही परत आमच्या नावावर री करा त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागलं त्यांचं नाव प्रॉपर्टी कार्डवर लागल्यानंतर इतर हक्क म्हणून नाही पहिलं नाव लागल्यानंतरच ते कुठलाही व्यवहार करू शकतात पण हे चुकीचं जसं मी म्हटलं पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन हा जो सगळा व्यवहार झालाय हे अब्सल्यूट फ्रॉड आहे त्याच्या दुसरं तिसरं काही नावच म्हणताच येत नाही आता त्याचा पुढचा विषय की तहसीलदार हे जेव्हा पत्र लिहितात नऊ सहाला त्या पत्राचं मला वाटतं बहुतेक चॅनल्सनी दाखवलंय प्रत्येक ठिकाणी मी बघतीये की तात्काळ चोवीस तासात उत्तर द्या चोवीस तासात अभिप्राय द्या अर्जंट इंटरव्हेन्शन हे जे शब्द जे मी सिंचन घोटाळ्यात देखील बघितले होते खास बाब तात्काळ करा हे सगळे पुन्हा इथे येताना दिसत आहेत आणि हे अगदी टिपिकल अजित पवारांचे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच केलं जात आहे याच्यात काहीच शंका नाही आता याच्यात पुढची जी सगळी पत्र आहेत ती आधी तहसीलदार लिहितात बोटानिकल गार्डनला बोटानिकल गार्डन, गार्डन असं म्हणतं की आमच्या इकडे सोळा जूनला दोन हजार पंचवीसला अचानकपणे काही लोक आली त्यांनी दादागिरी केली की के जमीन खाली करा आणि म्हणून तुम्ही कलेक्टरांना त्यांनी पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात अर्जंट इंटरव्हेंशन करा म्हणजे जून महिन्यापासून कलेक्टरांना माहिती होतं कलेक्टरांनी एसडीओला हो पत्र लिहिलं हो एसडीओनी तहसीलदारला लिहिलं मग कलेक्टर या चौकशी समितीत कसे असू शकतात आणि ते पण पुण्याचे सगळे अधिकारी जसं मी म्हटलं हे या समितीत कसे असू शकतात आता ही जी पुढची सगळी माणसं आहेत या सगळ्यांना माहिती होतं की हे फ्रॉड आहे पण एकामध्ये म्हणजे जुलैपासून हे जून मध्ये पहिलं पत्र बोटॅनिकल गार्डननी सोळा तारखेला लिहिलं कलेक्टरना आणि तीस डिसेंबरला ते शीतल तेजवानीनी लिहिलेलं होतं तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कलेक्टरांनी काहीही केली नाही अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित करा त्यांच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांचं हे नाव या समितीमध्ये असता कामा नये आणि माझा चॅलेंज आहे की देवेंद्र फडणवीस तसं करणार नाहीत कारण आत्ताच्या घटकेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यांना ही सगळी मंडळी लागणार आहेत पण हे केलं गेलं पाहिजे म्हणून मी जसं म्हटलं की आत्ताच्या घटकेला मला कायद्याने ही मागणी करायला लागते ती मागणी मी केली आहे आता जर याच्यात काम झालं नाही तर मी आता एसीएस रेव्हेन्यूना पण जाऊन भेटणार आहे विकास खरगेजींना कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली हा याची चौकशी होणार आहे तर ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन मांडणार आहे आणि हा जो मग मी काढून ठेवला पण हे फार मोठा आहे म्हणून मी शेवटचा डॉक्युमेंट दाखवते की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीचे पॉवर घेऊन उपयोग काय ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठं फ्रॉड आहे आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा तरच याच्यात चौकशी होऊ शकेल आता या व्यतिरिक्त मी तर मालिकाच करायचं ठरवलंय माझ्याकडे आता मी हळूहळू हळू सगळे त्यांचे जेवढ्या कंपनीज आहेत जवळजवळ सिक्स्टी नाईन कंपनीज अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत त्याच्यात जमिनीचे किती किती व्यवहार झाले आहेत हे सगळं मी हळूहळू काढणार आहे पण आत्ताच्या घटकेला कारण सगळ्याचाच किचा नको म्हणून कायदेशीर बाबी दोन गोष्टीतल्या मी काढल्या पहिला म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही सेकेंडली हा जो पार्थ पवारला याच्यातनं बाहेर ठेवलं गेलाय एफ आय आरमधनं तर तात्काळ त्याचं नाव एफ आय आरमध्ये मध्ये घातलं गेलं पाहिजे अमेडिया एंटरप्राइजेसचं घातलं गेलं पाहिजे कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिपमध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्सवर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा चला धन्यवाद ते ते म्हणताय की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा तुमची मागणी घेतली पण अजित पवारांचं तर म्हणणं असं आहे की मला तो फक्त पण माहिती नाही पार पवारांनी हे व्यवहार केले मला माहितीच नाही मग याच्यामध्ये आका कोण आहे तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील कारण याच्यापुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज आता त्याच्यात कोण कौन कोण आहेत त्याच्यात किती जमिनी आहेत या सगळ्याचेच खुलासे आहे त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर काही आरोप झाले पंधरा सोळा वर्षात ते सिद्ध नाही झाले प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता चार्जशीट देखील फाईल झाली होती बाळगंगा धरणात कोंडाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या त्या सगळ्या रिओपन झाल्या तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही असंही म्हणतात की एकीकडे काही दिवसांपूर्वी माझ्या कानावर होतं आणि अगदी अगदी कारण ते सुरुवातीला पहिल्याच दिवशी जेव्हा विचारलं गेलं ते भांबवले होते आणि तेव्हा ते म्हणाले की मला कल्पना आहे की असं काहीतरी होत होतं पण दुसऱ्या दिवशी मला वाटतं फडणवीसांनी त्यांना पट्टी पडवली असेल आणि त्यानंतर त्यांची भाषा बदलली मग म्हणतात मला माहीतच नव्हतं मी तर सकाळी सहा ते रात्री आठ पर्यंत काम करत असतो म्हणूनच तुमचा मुलगा काय करतो आणि तीनशे कोटी ही अजित पवारांसाठी जसं मी म्हटलं चिल्लर रक्कम आहे कारण जो बहात्तर हजार कोटीचा स्कॅम पचवतो त्यांच्यासाठी तीनशे कोटी ही चिल्लर रक्कम आहे <laughs> <स्कार्णानी। laughs> <स्कार्णानी। laughs> कस पटेल सांगा ना कारण त्याच्यात ते असंही म्हणाले की तज्ज्ञांकडनं घ्यायला हवं आपण तज्ञांना विचारून अमुक व्यवहार करायला हवे मुलं मोठी झाली तरीही त्यांनी तज्ज्ञांचं रेकमेंडेशन घ्यायला हवं असं देखील ते म्हणाले पण आत्ताच्या घटकेला जसं मी दाखवलं दुय्यम निबंधक सुद्धा जर म्हणत असतील की हे अग्रीमेंट रद्द करण्यासाठी तुम्ही कंडिशन नंबर वन आणि कंडिशन नंबर टू पूर्तता करून ते डॉक्युमेंट आणा म्हणजे या निबंधकांना सुद्धा कायदा माहीत नाही की हे व्यवहार हे दोघं माणसं करूच शकत नाही हा व्यवहार रद्द होऊच शकत नाही या दोन व्यक्तींकडनं हा जर रद्द करायचा झाला तर सरकारला सिव्हिल कोर्टात दाद मागायला पाहिजे आणि सिव्हिल कोर्टच्या ऑर्डरनीच हा व्यवहार रद्द होऊ शकतो